नमस्कार, मी milind waghmare, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. देशाचा विकास हा सर्वसामान्य जनतेचा विकासावरून अधोरेखित केलं जातं किंवा मोजमाप केलं जातं. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर उदगीर रस्त्याजवळील हॉटेलकडे जाणाऱ्या हॉटेल फाटीजवळ. खरं तर या रस्त्यावरती अनेक खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यावरती जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणी वाहनधारकांना त्रास होतो, त्याचबरोबर जे नागरिक या रस्त्यानं प्रवास करतात त्यांनाही त्रास सहन करावा लागतो. या खड्ड्यामुळं अनेकांचे अपघात झालेले आहेत, अनेकांना दुखापत झालेली आहे आणि या दुखापतीच्या माध्यमातून अनेकांना जीवाला सुद्धा मुकावं लागलेलं आहे. कारेगाव या गावातील एका तरुणांना या खड्ड्यामुळं अपघाताला सामोरे जावं लागलं आणि आज त्याचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यांचं नाव आहे शिवचरण मठपती नावाचा हा तरुण या खड्ड्यामुळं त्याचा जीव गमावावा लागला.
देगलूर उदगीर रस्त्याचे खड्डे, देगलूर उदगीर रस्त्याचे खड्डे, प्रशासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, देगलूर हानेगाव रस्त्याचे खड्डे बुजवलेच पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
खरं तर रस्ता हा अत्यंत चांगला राहिला पाहिजे ही भूमिका नागरिकांची नेहमीच राहिलेली आहे. परंतु आपण पाहता की या रस्त्यावरती अनेक खड्डे झालेले आहेत आणि त्यामुळे अनेकांना दुखापत होताना दिसते, अपघात होताना दिसते. यात अनेकांचं जीव सुद्धा गेल्याचं आपल्याला लक्षात येते. सर, काय सांगता तुम्ही तुमच्या गावचं या खड्ड्यामध्ये एक अपघात झाल्याच्या नंतर त्यांना दुर्दैवी मृत्यू सामोरे जावं लागले?
मला आजच कळालं की एक 8 दिवसापूर्वी या ठिकाणी शिवचरण राजेश्वर मठपती नावाचा 20 वर्षाचा मुलगा आहे, तर त्याचा या ठिकाणी दुर्दैवी या खड्ड्यामध्ये पडून अंत झालेले आहे आणि जवळपास त्यांना इथून या खड्ड्यावर वारंवार घटना घडत आहेत. जवळपास संभाजी जंगले नावाचे आमचे मित्र कारेगावचे, त्यांचं सुद्धा accident या ठिकाणी झालेले आहे. त्यामुळे वारंवार प्रशासनाला विनंती वेळोवेळी करून सुद्धा प्रशासन या रस्त्याला कसल्याच प्रकारचं योग्य उत्तर देत नाही किंवा खड्डे बुजवत नाही. तर आता येणाऱ्या जाणाऱ्याला जर व्यवस्थितरित्या जर रस्ता जर व्यवस्थित दिलो नाही, जर माणसाचं दळणवळणासाठी या ठिकाणी देगलूर उदगीर रोड आहे, हा जवळपास असंख्य लोक या रस्त्यावरून येणं जाणं करतात, परंतु या असंख्य लोकांना जर या रस्त्यामुळे नाहक त्रास होत आहे, जे डिलिव्हरी पेशंट असतील, त्यानंतर जे अपघाती आजारी पेशंट असतील, तसेच दोन ऑटो, तीन चाकी ऑटोवाले म्हणा, आणि या उदगीर आणि रोड असल्यामुळे बिदरकडून जे शीख गुरुद्वाऱ्याचे जे काही भाविक येतात त्यांना सुद्धा या जाण्यासाठी नाहक त्रास या रस्त्यामुळे होत आहे आणि वारंवार accident या ठिकाणी होत आहेत.
ग्रामपंचायतचे सदस्य प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. तुमचं नाव काय?
रमेश माधवराव तलवारे, मी कारेगावचा रहिवासी आहे. ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी या नात्यानं मी सांगू इच्छितो की हे जे रस्त्यात अपघाताचं प्रमाण वाढलेले आहे, त्याला एकतर पावसाळा आहे, पावसाळ्यामुळं पाणी साचल्यामुळं खड्डा आहे का पाणी आहे हेच समजणं असं झालेलं आहे. वारंवार संबंधित विभागाचे जे JE आहेत कुलकर्णी साहेब यांनासुद्धा मी स्वतः पर्सनली 2 वेळेस कॉन्टॅक्ट केलेले आहे, त्यांचा रिस्पॉन्स अजिबात नाही. आणि याच माध्यमातून मी आमदार साहेबाचे PA आमचे फुगारे सरांना सुद्धा सांगून त्यांना इथं accident झालेले प्रमाण आणि खड्ड्याचे फोटो, ॲक्सिडेंटचे फोटोसुद्धा टाकून संबंधित कुलकर्णी साहेबांना मी व्हॉट्सअप करून त्यांना विनंती केलेली आहे. जवळपास आता देगलूर ते करडखेडपर्यंत भरपूर प्रमाणात खड्डे झालेले आहेत आणि ते संबंधित हायवे विभागाचे जे आता कुलकर्णी साहेब आहेत त्यांना मी स्वतः पर्सनली 2 वेळेस केलो, पण त्यांचा रिस्पॉन्स नाही. आमदार साहेबाच्या PA सुद्धा सांगून आम्ही त्यांना विनंती केली होती. एक वेळेस त्यांनी काय केले, फक्त GSB टाकून याला दुरुस्त करण्याचं थातुरमातुर प्रयत्न केलेले आहेत, पण लोडिंग गाड्या असल्यामुळं ते GSB काय राहत नाही. याला DBMच करणं महत्त्वाचं आहे. DBM जर केलं तरच हे खड्डेमुक्त रस्ता होणार आहे. आणि असे अपघाताचे प्रमाण परवाच
तुमच्या गावातील एका तरुणाचं या खड्ड्यामुळे जीव गेलेला आहे. काय वाटतं तुम्हाला? काय सांगा वाटतं?
हो, मला याची फार खंत वाटते आहे. हो, आमच्या गावचाच मठपती नावाचा मुलगा एक 5-6 दिवसापूर्वीच इथं accident झालेला होता, पण रात्री त्याचा करुणांत झाला. अतिशय दुःखदायक बाब आहे. आणि आमचे मित्र संभाजी जंगले सुद्धा यांनी सुद्धा एक 15 दिवसापूर्वी याच खड्ड्याला पडल्यामुळे त्यांना सुद्धा आज दुखापत झालेली आहे. त्यांच्या पाय फ्रॅक्चर झालेला आहे, डोक्याला मार लागलेला आहे. असे प्रमाण हे आमच्या गावचाच विषय नाही तर पूर्ण इथून जे दळणवळणाची सुविधा आहे, इथं देगलूर उदगीर रस्ता आहे, बिदर आहे, इथून भरपूर शीख भाविक सुद्धा जातात. त्याच्यामुळं हे अपघाताचं सत्र असंच चालू आहे. तर अपघाताचं सत्र जर बंद करायचं असेल तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना माझी एकच विनंती आहे, हा रस्ता GSB किंवा मुरुम टाकून न बुजवता हा DBM करून आणि लवकरात लवकर दुरुस्त करावा, एवढीच माझी विनंती.
तुम्ही या खड्ड्यामुळं तुमच्याही वाहनाचा अपघात झालं होतं, काय कुठं लागलं, काय काय सांगाल याबद्दल?
संभाजी गंगाधर जंगले मी बोलतोय. माझ्या गुडघ्याला लागलाय, माझा 25 टाके पडले आहेत गुडघ्याला, इतकाही डोक्याला लागलाय. तरी म्हणजे हा तर 15 दिवस झालं मला चालता येत नाही. त्याच्यामुळे या खड्ड्यामुळे मी पडलेले आहे. या खड्ड्यामुळे 2-3 खड्डे आहेत, या खड्ड्यामुळे मी पडलेले आहे. त्यासाठी दुरुस्ती करणं जरुरी आहे साहेब.
या ठिकाणी या रस्त्यावर अनेक जे अपंग बांधव आहेत ते सुद्धा दिव्यांग बांधव या रस्त्यानं मार्गक्रमण करत असतात आणि त्यांना सुद्धा अशा खड्ड्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तुमचं गाव काय आणि तुमचं नाव सांगा.
मी कदम बालाजी लक्ष्मणराव कदम बोलतो, लिंगणखेडवरून. मी दिव्यांग असल्यामुळे मला माझ्याबद्दल तर जाऊ द्या, पण लोकांना देखील त्रास होऊ नये अशा या भाषेमध्ये मी बोलायला लागलो. आणि जे रस्ता आहे म्हणजे आपला हृदय आहे असं समजून हे साहेबांनी आपल्याला उपकार करावे.
हे जे खड्डे आहे त्या खड्ड्यामुळे तुमचे जे वाहन आहे चालवताना त्रास होतो का?
101% खरा त्रास होतो, 101% त्रास होतो.
तर हे खड्डे त्वरित बुजवले पाहिजे, त्यासाठी प्रशासनाने महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. अनेक नागरिक सुद्धा प्रशासनाला याबद्दल माहिती सांगून निवेदन देऊन सुद्धा प्रशासन गप्प अवस्थेमध्ये आहे. प्रशासन यावरती कोणतीही ठोस भूमिका घेत नाही. तात्पुरत्या स्वरूपामध्ये खड्डे बुजवले जातात आणि परत पावसामुळे त्या खड्ड्याला जशीच तशी परिस्थिती आपल्याला दिसावं लागते आणि यातून अनेकांचं निधन झाल्याचंही दिसून येतं. प्रशासन या निधनानंतर, या तरुणाच्या मृत्यूनंतर तरी भूमिका घेणार आहे का? यासाठी लोकप्रतिनिधीची भूमिका काय असणार आहे? लोकप्रतिनिधी केवळ फोटो सेशनसाठी येतात का? का खरंच या सर्वसामान्य समाजातल्या जनतेसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात? हे पाहणं अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. मी milind waghmare, अंकुश तलवारेसह mindlight Media.